शिक्षक एकजुटीचा, शिक्षकाच्या मागण्या मान्य, शिक्षकांच्या मागण्या मान्य.
जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षकावरील अन्याय, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
सर, काय सांगाल, काय आंदोलन आहे आज, काय मागणी?
जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं आज राज्यव्यापी आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनाची सुरुवात हे आम्ही रक्तदानाच्या माध्यमातून करत आहोत. सर्वात प्रमुख मागणी ही आमची 28/12चा जो शासन निर्णय आहे की ज्याच्या वतीनं आम्हाला माध्यमिक शिक्षक बंधूंना जी पदोन्नती देत होती ते आता बंद झालेली आहे. याचबरोबर शिक्षकांना दिली जाणारी विविध शैक्षणिक जे अशैक्षणिक कामे आहेत ते आम्हाला नको आहेत. आमची एकच मागणी आहे की साहेब आम्हाला शिकवू द्या आणि हे शिकवत असताना प्रामुख्यानं आम्हाला जुनी पेन्शन हक्क जी संघटनेच्या जी आमची जी मागणी आहे की आम्हाला 2005च्या नंतरच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन हक्क मिळणं आवश्यक आहे. तर अशा प्रलंबित मागण्या तुम्ही तातडीनं सोडवावं, जेणेकरून विद्यार्थ्याचं होणारं जे शैक्षणिक नुकसान आहे ते या ठिकाणी कुठेतरी बंद होईल.